नमस्कार, सुष्मिता recipes अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असा एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत, काकडीची घावणे किंवा काकडीचं धिरडं. आमच्याकडे ह्याला धिरडं म्हणतात. तर बघा, कुरकुरीत असा नाश्ता आहे, काकडीपासून आपण बनवलेला आहे आणि पौष्टिक असा आहे. तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा कोणी पाहुणे आले तर बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी सोपी रेसिपी आहे, रेसिपी पूर्ण बघा. एका भांड्यामध्ये आपण पिठं घ्यायची आहेत. तर 1 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 3 पिठं घेतलेली आहेत. आणि त्यानंतर आपण काकडी, एक जी काकडी आहे ती खिसून त्यामध्ये घातलेली आहे. पाण्यासकट घालायची आहे, त्याच्यातलं पाणी काढायचं नाही आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर हळद, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला, काळा गोडा मसाला घरी आपण तयार करतो तो घातलेला आहे आणि 1 चमचा तेल त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीचं पाणी असतं त्यामुळे ते जेवढं पाण्यात भिजेल तेवढं पीठ भिजवायचं आणि मग नंतर वरून परत पाणी घालायचं. आणि आपण जसं डोस्याचं बॅटर बनवतो किंवा धिरड्यासाठी किंवा घावनासाठी बनवतो त्याच पद्धतीनं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला गॅसवर मी तवा तापायला ठेवलेला होता, तो तवा तापलेला आहे आणि आता आपण ह्याच्यावर धिरडं घालून घ्यायचं आहे. आमच्याकडे धिरडं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ह्या पदार्थाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी हे घालून घेतलं आणि वरून तेल सोडलेलं आहे आणि बारीक गॅसवर करायचं आहे. बारीक गॅसवर केल्यामुळे कुरकुरीत होतात. आता आपण एका साईडनं झालेलं आहे, दुसऱ्या साईडनं चांगलं भाजून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे बघा, दोन्ही साईडनं भाजून झालेलं आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. हे धिरडं किंवा हे घावणं आपण सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, त्याची रेसिपी मी थोडक्यात सांगते. शेंगदाण्याचं कूट घेतला, त्यामध्ये लाल तिखट घातलं, मीठ घातलं आणि दही घातलं आणि थोडंसं दूध घातलं आणि अशा पद्धतीनं मी ही चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची, इन्स्टंट आणि झटकीपट होणारी. आणि त्याचसोबत आपण हे घावणं खायचे आहेत, खूप सुंदर लागते, तुम्ही ट्राय करून बघा नक्की. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. झटकीपट होणारा पदार्थ आहे, नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.